I News.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सटाणा शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी महामार्गावर पोलिसांचे बीट मार्शल सुरू असताना 21 वर्षीय तरुण संशयास्पद आढळून आला. पोलिसांनी त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे लोखंडी तलवार मिळून आल्याने त्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला. चांदवड तालुक्यातील हिरापूर दरसवाडी येथील योगेश गोविंद चव्हाण हा 21 वर्षीय तरुण सटाणा बस स्थानकाच्या परिसरात संशयास्पद फिरत होता. याच दरम्यान बीट मार्शलच्या गस्तीवर असलेल्या पोलिसांच्या नजरेत तो पडला. पोलिसांनी त्याची विचारपूस करून झडती घेतली असता त्याच्याकडे लोखंडी तलवार आढळून आली. शस्त्र कायदा बंदी असल्याने पोलिसांनी त्याला पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली असता लग्नाला जात असून पूजेसाठी तलवार घेऊन जात असल्याचे त्याने सांगितले. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.